नमस्कार, Rasika's recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण एक असा पदार्थ बनवणार आहोत, हाडांना मजबूती आणण्यासाठी आणि आपल्या शरीरामध्ये एक गरमी निर्माण व्हायला पाहिजे म्हणून थंडीच्या दिवसामध्ये आपण हे लाडू खाल्लेच पाहिजे सगळ्यांनी. आणि आपण त्याच्यासाठी सर्वात प्रथम गहूसुद्धा भाजून घेतलेले आहेत आणि त्याला थंड करून घ्यायचे आणि मग ते पीठ दळून आणायचं आहे. आज आपण करणार आहोत अर्धा किलोचे मेथीचे लाडू. चला तर मग करायला घेऊया. तर सर्वात प्रथम गहू कसे भाजायचे, तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला गव्हांना भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज झालेला दिसला पाहिजे, कारण की आपण नंतर तूप वगैरे टाकून पीठ नाही भाजणार आहोत. सो गहू व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत आणि मग ते थंड करून दळून आणायचे. आता ज्यावेळेस आपण लाडू करायला घेणार आहोत किंवा मग लाडू करायच्या अगोदरच आपण काही तयाऱ्या करू ठेवू शकतो. जसं आता हे हलीम जे आहे, जे आपल्याला भाजून घ्यायचे, भाजून वगैरे आपण एका डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. तर हे मी जास्त प्रमाणात सगळे पदार्थ आता तळून घेतेय, भाजून घेतेय आणि जवळजवळ 1 किलो लाडू आपण ह्याच्यामध्ये करू शकू एवढं हे सामान आहे. त्याच्यामुळे हे जास्त प्रमाण आहे, पण अर्धा किलोसाठी आपल्याला किती प्रमाण लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सो डिंक, हलीम ह्या गोष्टी मी आधीच भाजून ठेवलेल्या आहेत, तळून घेतलेल्या आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण लाडू करायला घेतो तेव्हा अगदी पटकन सामान रेडी असल्यामुळे आपल्याला पटकन अगदी लाडू करता येतात. जे जॉब करतायत किंवा खूप वेळ ज्यांच्याकडे कमी आहे त्यांच्यासाठी हे अगदी उत्तम आहे. बदामाचे काप, काजूचे काप हे सगळं आपल्याला करून ठेवायचं आहे आधीच, म्हणजे तयारीसाठी वेगळा वेळ आपल्याला काढायचा आहे आणि मग लाडू ज्या दिवशी करायला घेऊ फक्त ते सामान घ्यायचं आणि एकत्र करायचं आणि मस्त लाडू आपले तयार होणार आहेत. सो हे व्यवस्थित मी घेतलेलं आहे, सगळं डिंक वगैरे उमळून घेतलेलं आहे. हे जो डिंक आहे जवळजवळ मी पाव किलो उमळलं होतं, एवढं डिंक आपल्याला अर्धा किलोसाठी नाही लागणार आहे. सो अर्धा किलोसाठी काय प्रमाण आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हे अक्रोड घेतलेले आहेत, हे सुद्धा मी 1 किलोच्या प्रमाणेच घेतलेलं आहे. अर्धे मी चॉप करून घेतलेले आहेत सुरीने, जेणेकरून दाताला थोडासा तुकडा लागावा. तर जर खूप वेळ नसेल तर हे अशा प्रकारचं एक हँड मशीन आहे जे ॲमेझॉनवरती अगदी सहज उपलब्ध होतं आणि पटकन याचे आपल्याला क्रश करून होतात, पातळ असे बारीक तुकडे करता येतात आणि झटके पण होतात. कारण की आपल्याला हे जे लाडू बनवायचे आहेत याच्यासाठी जास्त प्रमाणामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स लागणार आहेत. सो अर्धे असे मी चॉप्ड करून तुकडे तुकडे आणि अर्धं मी त्या मशीनने, हँडमेड मशीनने बारीक करून घेतले. आता हे एका डब्यात मी भरून ठेवते. पुन्हा एकदा सांगते हे की हे जे सामान मी भरून ठेवते आहे, स्टोअर करते, हे 1 किलोच्या लाडूसाठी आहे. मी सगळे लाडू एकदम नाही करणार आहे, अर्धा अर्धा किलो. आता आपल्याला करायचे आहेत बदाम बारीक. सो हे थोडेसे मी कापून सुद्धा घेणार आहे आणि प्लस हे मी याचा अशा प्रकारे बारीक करून घेते जेणेकरून पटकन बारीक करून कापून मोकळं होईल. सो हे पण सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत बारीक करून आणि मग आपल्याला स्टोअर करून ठेवायचे हे एका डब्यामध्ये.
फ्रीजमध्ये सुद्धा ठेवलं तरी हे चालणार आहे कापून वगैरे. तर हे डब्यात मी भरून ठेवते व्यवस्थित. आता बघा, मी जेव्हा लाडू करायला घेतेय, आता मी ह्याच्यातलं अर्ध अर्ध सामान घेतलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण बदाम, तर बदाम आपल्याला किती घ्यायचे तर 50 ग्रॅम. 50 ग्रॅम बदाम मी अर्धे बारीक कापून घेतलेले आहेत मशीनने त्या, आणि हे अर्धे चॉप करून घेतलेले आहेत. तर 50 ग्रॅम बदाम लागणार आहेत. अक्रोड आपल्याला लागणार आहेत 50 ग्रॅम. हे अर्धा किलोचं माप मी सांगतेय. अर्धा किलोसाठी आपल्याला 50 ग्रॅम अक्रोड लागणार आहे. हे डेसिकेटेड कोकोनट आहे जे मला 125 ग्रॅम 125 ग्रॅम लागणार आहे. खसखस घेतलेली आहे आपण जवळजवळ 25 ग्रॅम आणि काजू घेतले आहेत आपण कापून ते सुद्धा 50 ग्रॅम. आता हे जे जिन्नस मी आत्ता घेतले ते आपल्याला सॉटे करून घ्यायचे, थोडंसं भाजून घ्यायचे, जेणेकरून लाडू हे जास्त काळापर्यंत टिकले पाहिजे. तर थोडंसं साजूक तूप घेतले, एक 2 ते 2.5 चमचे साजूक तूप. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम टाकलेत आपण बदाम, मग याच्यामध्ये जातील अक्रोड, काजू, खसखस आणि डेसिकेटेड कोकोनट. हे सर्व व्यवस्थित एक 5 ते 7 मिनिटापर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं, व्यवस्थित सतत हलवत राहायचंय. त्याचा कलर थोडासा तुम्हाला चेंज झालेला दिसेल. तर हे व्यवस्थित आपण भाजून घेऊया. हे मीडियम फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचंय. आता बघा, थोडंसं तुम्हाला कलर चेंज झालेला आहे. एक 5 ते 7 मिनिटांनी लगेच हा कलर चेंज झालेला आहे आणि मग नंतर ते आपण थंड करत ठेवायचं. एक साईडला हे जे हलीम आहे जे मी ऑलरेडी भाजून घेतलेलं होतं ते आत्ता आपण हलीम घेतलेलं आहे 100 ग्रॅम. आता हे कचकच लागायला नको, कारण ह्याची आपण पावडर नाही करत आहोत, त्यामुळे कचकच लागायला नको म्हणून मी पाणी टाकलेलं आहे आणि हे भिजत ठेवतोय. अगदी 10 मिनिटामध्ये ही आपली बाकीची तयारी होईपर्यंत अगदी 10 मिनिटामध्ये हे हलीम भिजतं. असंच अख्खं हलीम आपल्याला जे भिजलेलं आहे ते त्यात टाकायचं आहे. छान मस्त टेस्ट लागते. आता आपल्याला घ्यायचं आहे पाक बनवायला. पाकासाठी आपल्याला लागणार आहे 1 ग्लास पाणी घ्यायचे, गॅस चालू करायचे, पाणी गरम होऊन द्यायचे. तर हा जो ग्लास आहे आपल्या घरातला ग्लास आहे जो मोठ्या साईजचा असतो, लहान साईजचा नाहीये, मोठ्या साईजचा ग्लास घ्यायचा आहे. पूर्ण एक ग्लास भरून पाणी घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला गूळ. हे गूळ मी ऑलरेडी वेळीवरती सुरीने असं कापून घ्यायचे आपल्याला, म्हणजे पटकन ते मेल्ट होतं. आता हे मेल्ट होतंय तोपर्यंत पटकन चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक मात्र करा.
आता हा जो पाक आहे आपल्याला हा एकतारी पाक बनवायचा आहे, त्यामुळे हे आधी गूळ मेल्ट होईल, मग त्याला उकळी येऊन द्यायची आहे आणि मग थोड्या वेळाने आपण चेक करणार आहोत की तार आली आहे की नाही आली आहे. सो एकतारी पाक आपल्याला बनवायचा आहे. लाडू जे आहेत ना अगदी सुंदर होतात, अजिबात कडक वगैरे नाही, मस्त होतात. पाक तयार होतोय तोपर्यंत आपण हे डिंक जे होतं ते आपण उमळवून घेतलं होतं. आता हे 125 ग्रॅम डिंक मी मोजून घेतलेलं आहे आणि बाकीचं डिंक पॅक करून ठेवलंय. जेव्हा मला करायचे असेल तेव्हा त्या डिंकाचा मी वापर करू शकते. त्या ह्याची आपण एक बारीक पेस्ट करून घेऊया. तुम्ही क्रश केलं तरीही चालेल आणि अजिबात दाताला नको लागायला असेल डिंक तर मग आपण काय करायचंय, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. ही तारसुद्धा आलेली आहे, छान पाक रेडी झालेला आहे. आता पटापट आपल्याला काय करायचंय, बाकीचे जिन्नस जे सर्वात प्रथम आपण भाजून ठेवलेलं डेसिकेटेड कोकोनट आणि ड्रायफ्रुट्स होते ते ह्याच्यामध्ये टाकून घेते मी. गॅस मात्र बंद ठेवायचा आहे. याच्यामध्ये जाणार आहे मेथी पावडर. ही जी मेथी पावडर आहे ही मी रेडीमेड आणली होती. ही मेथी पावडर आपण याच्यामध्ये टाकणार जवळजवळ 30 ग्रॅम. त्यानंतर टाकायची आपल्याला खारीक पावडर. खारीक पावडर मी टाकलेली आहे 100 ग्रॅम. आणि मग हे उमळलेलं डिंक जे आपलं हलीम जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. सो चमच्याने मी टाकते. पूर्ण पाणी बघा शोषून घेतलेलं आहे, पाणी नाही राहिलं पाहिजे त्यात, खूप जास्त पाणी त्यात नाही टाकायचं. पाणी पूर्ण त्यांनी शोषून घेतलेलं आहे हलमाने. मस्त फुगलेलं आहे हलीम आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि हे डिंक जे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे मी, हे सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. फक्त लक्षात ठेवा की गॅस मात्र बंद ठेवायचा आहे. याच्यामध्ये जे गुळाचं प्रमाण आहे अर्धा किलोसाठी तुम्ही अर्धा किलो गूळ टाकू शकता. मी इथे 450 गुळाचा वापर केलेला आहे ग्रॅमचा, कारण आम्हाला थोडंसं गोड कमी लागतं. तर तुम्ही इथे 500 ते 550 ग्रॅम एवढं गूळ याच्यामध्ये टाकू शकता जर तुम्हाला गोड हवं असेल तर. हे घ्यायचं व्यवस्थित मिक्स करून. हे सगळं टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण अर्धा किलो जे पीठ बनवलेलं आहे गव्हाचं ते हळूहळू याच्यामध्ये ॲड करायचं. मग तेवढं जिरेल ना ते ह्याच्यामध्ये टाका. अर्धा किलो पीठ सहजपणे जिरतं. माझं जवळजवळ 1 चमचा पीठ फक्त साईडला राहिलेलं आहे, बाकी सगळं पीठ याच्यामध्ये जिरलेलं आहे. आता हे जे आहे याला थोडीशी आपल्याला नंतर वाफही घ्यायची आहे, पण इतर जे लाडू असतात ते कसे कडक होतात, म्हणजे पाक जसं थंड होत जातो तसंच म्हणजे लगेच त्याला वळावे लागतात आपल्याला. याला तसं नाही आहे, याला तुम्ही अगदी एखाद दीड तासाने सुद्धा वळलं तरीही काही फरक पडत नाही. हे जसं आहे तसं तसं राहतं, वळायला अगदी सोपे आहेत आणि मस्त खायला तर अगदी टेस्टी. याच्यामध्ये तुम्ही मेथीचा वापर थोडासा जास्त करू शकता, कारण मी याच्यामध्ये 30 ग्रॅम मेथी मुलांच्या दृष्टीने टाकलेली आहे, तर ते कडवट अजिबात लागत नाही. तर तुम्ही 50 ग्रॅम म्हणजे अर्धा किलोला 50 ग्रॅम, 1 किलोला 100 ग्रॅम याप्रमाणे आपण मेथी याच्यामध्ये पावडर टाकू शकतो. फक्त पावडर टाकताना मी रेडीमेड पावडरचा वापर केलेला आहे. जर तुम्ही तसं नसेल करायचं तर आपली जी मेथी असते ती गहू जेव्हा दळून आणतो त्याच वेळेस त्या गव्हामध्येच भाजण्यासाठी ॲड करायची आणि मग त्या पिठामध्येच म्हणजे मेथी मिक्स झालेली असेल. आता याच्यामध्ये मी टाकते आहे वरतून थोडंसं साजूक तूप, 2 चमचे तूप टाकते ह्याच्यावरती, मस्त वास येईल. आणि मग ह्याच्यामध्ये वास येण्यासाठी आपल्याला टाकायची आहे वेलची पावडर. सो 2 TSP मी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे वेलची पावडर. आणि मग घ्यायचे व्यवस्थित मिक्स करून, गॅस बंद आहे आत्तासुद्धा. आणि मग आपल्याला ठेवायचं थोडंसं वाफेवरती, याच्यावरती मी एक परात ठेवेन आणि थोडंसं वाफ जी आहे, कारण हे जे मिश्रण आहे आता गरम आहे, तर वाफ त्याच्यामध्ये थोडीशी जिरेल आणि जसं मला वेळ मिळेल तसं आपण हे लाडू वळू शकतो. सो हे आपण थोड्या वेळ वाफेवरती ठेवून द्यायचे. अगदी छान आणि सुंदर लाडू होतात आणि खूपच टेस्टी, त्यामुळे नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. थोड्या वेळाने थोडंसं थंड झाल्यानंतर मी लगेच लाडू जे आहेत ते वळायला घेतलेले आहेत. हे बघा, मिश्रण अजूनही ओलसरच आहे, म्हणजे खूप असं कडक वगैरे होत नाही, हे ॲज it is जसं आहे तसंच राहतं. पण अशा प्रकारे जर पाक बनवला तर हे एक परफेक्ट प्रमाण आहे पाकाचं, की 1 ग्लास पाणी आपण अर्धा किलो असेल तर 1 ग्लास पाणी आपल्याला कंपल्सरी टाकायचं आहे. सो लाडू घेऊया आपण वळून. बघा किती इझिली आणि छान मस्त वरून असे शायनी छान दिसतात लाडू बघा. सो अशा प्रकारचे आपण मेथीचे लाडू केलेले आहेत तयार आज. नक्की या पद्धतीने तुम्ही लाडू करून बघा, अतिशय सुंदर होतात, अजिबात फेल जाणार नाहीत आणि पुन्हा पुन्हा बनवाल अगदी खाण्यासाठी, मुलंही खातील. तर ह्या अशा प्रकारे मी बाकीचे सगळे लाडू बनवून घेते. तर अर्धा किलोमध्ये, अर्धा किलोच्या पिठामध्ये म्हणजे आणि बाकीचं हे सामान बाकीचं एकत्र आलेलं आहे, याच्याने जवळजवळ माझे 45 ते 46 लाडू बनलेले आहेत. खूप सुंदर. आणि अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे आणि थंडीसाठी उपयुक्त असे अजून वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आपण नक्कीच बघणार आहोत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.